उदय सामंत यांनी मनोज जरांगे पाटील यांना स्पष्ट सांगितलं. मनात आलं म्हणजे विशेष अधिवेशन घेता येत नाही, असे म्हणत मंत्री उदय सामंत यांनी विशेष अधिवेशनावर प्रतिक्रिया दिली आहे.
जे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावेल, ते 20 तारखेला अधिवेशन आहे. त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सीएमओनं काल ट्विट केलेलं आहे की 20 तारखेला अधिवेशन आहे, म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही. आणि म्हणून आजही मनोजजींना मला विनंती करायची आहे की स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे, की समंजसपणानं, समजूतदारपणानं शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते, आम्ही देखील समजू शकतो. त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही.